काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम म्हणून सफाळे पोलीस ठाणे हद्दीत उंचावली ते पेनंद गावादरम्यानच्या सार्वजनिक रस्त्यावर झाडे आणि माती कोसळून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. याच दरम्यान तांदुळवाडी घाट परिसरातही मोठे झाड पडल्याने दोन्ही दिशांमध्ये जाणाऱ्या वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा अडथळा निर्माण झाला होता. ही माहिती मिळताच सफाळे पोलीस ठाण्याचे अंमलदार तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीचा स्थानिक नागरिकांच्या मदतीने रस्त्यावर पडलेली झाडे, फांद्या आणि माती बाजूला करून मार्ग मोकळा करण्याचे काम सुरू केले. पोलिसांची तत्परता आणि स्थानिकांचा सक्रिय सहभाग यामुळे अल्पावधीतच दोन्ही ठिकाणचे रस्ते वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आले. महत्वाचे म्हणजे रस्ते बंद झाल्याने काही काळासाठी अनेक गावांचे संपर्क तुटण्याची भीती निर्माण झाली होती. काही ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता होती. मात्र वेगवान आणि योग्य प्रतिसादामुळे ही परिस्थिती टळली. पोलिसांची वेगवान कारवाई आणि स्थानिक नागरिकांचा सहकार्यभाव यामुळे ग्रामस्थ, प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून सद्यस्थितीत दोन्ही मार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः खुले व सुरक्षित आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.